सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
मानसिंग बँकेस रुपये सात कोटी चाळीस लाख नफा. एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर संपलेल्या आर्थिक वर्षात मानसिंग कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड दुधोंडी या बँकेस रुपये सात कोटी चाळीस लाख नफा झाल्याची माहिती बँकेचे संस्थापक जे के जाधव यांनी दिली. मार्च अखेर बँकेकडे सहा हजार एकशे तीन सभासद असून बँकेकडे एकूण ठेवी दोनशे तीन कोटी पंच्याहत्तर लाख इतके असून कर्ज वाटप रुपये एकशे त्रेसष्ट कोटी चव्वेचाळीस लाख इतके केलेले आहे. गुंतवणूक रुपये छप्पन्न कोटी चौऱ्याहत्तर लाख आहे. तसेच बँकेचा नेट एन पी ए शून्य शून्य टक्के इतका आहे. सी आर ए आर तेरा पॉईंट पंचवीस टक्के इतका आहे. तसेच प्रति कर्मचारी व्यवसाय सात कोटी चौतीस लाख आहे. बँकेची थकबाकी तीन पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के इतकी असून बँकेचे भागभांडवल रुपये पाच कोटी एक लाख इतके आहे. एकूण राखीव व इतर निधी रुपये अठ्ठावीस कोटी एकोणसत्तर लाख इतकं असल्याची माहिती दिली. बँकेच्या सध्या दुधोंडी, सांगली, पलूस, विटा व कराड येथे पाच शाखा असून पाच शाखांपैकी प्रधान कार्यालयासह चार शाखा स्वमालकीच्या वास्तूत सुरू आहेत. बँकेमध्ये महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीची वीज बिले स्वीकारली जातात. तसेच पॅन कार्ड काढण्याची सुविधा तसेच आधार पेमेंटमुळे सर्व शासकीय अनुदान जमा होण्याची सुविधा सर्व शाखांमध्ये आहे. एस एम एस सुविधा ग्राहकांना मोफत दिलेली आहे. बँकेला I F S C code असल्यामुळे आर टी जी एस व एन एफ टीमुळे त्वरित फंड जमा होतात. ग्राहकांच्या सेवेसाठी बँकेने कोअर बँकिंग प्रणाली चालू केलेली असून मुख्य शाखा दुधोंडी येथे A T M, cash deposit machine व पासबुक प्रिंटिंग मशीन बसवलेले आहे. ग्राहकांना रुपे डेबिट कार्डमुळे देशभरातील दोन लाख पन्नास हजारपेक्षा जास्त ए टी एममधून पैसे काढता येतात. तसेच ग्राहकांच्या सोयीसाठी मोबाईल बँकिंग सुविधा सुरू केलेली आहे. तसेच यू पी आय सुविधा दिल्यामुळे ग्राहकांना घरबसल्या बँकिंग व्यवहार करता येतात. तसेच लवकरच व्हॉट्सअॅप बँकिंग सुविधा ग्राहकांसाठी सुरू करीत आहोत, अशी माहिती बँकेचे चेअरमन सुधीर जाधव व vice chairman Daulatrao Lokhande, board of management chairman Hanumant Karande, general manager Sambhaji Jadhav यांनी दिली. या प्रसंगी बँकेचे सर्व संचालक व कर्मचारी वर्ग उपस्थित होते.
नेते आमचे दैवत मान्य श्री जे के बापू जाधव यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेली मानसिंग कोऑपरेटिव्ह बँक या बँकेचा आज वर्षाअखेर आम्ही जाहीर केलेला आहे. या बँकेला एकूण सात कोटी चाळीस लाख एवढा नफा झालेला आहे. बँकेच्या ठेवी दोनशे तीन कोटी एवढ्या झालेल्या आहेत. आम्हाला अभिमान आहे की आज या बँकेने दोनशे कोटीच्या ठेवी टप्पा पूर्ण केलेला आहे. बँकेची एकूण कर्जे एकशे त्रेसष्ट कोटी इतक्या असून बँकेचा नेट एन पी ए शून्य टक्के इतका आहे. खरं तर सर्व बँकेचे सभासद, ठेवीदार व कर्जदार यांच्या विश्वासावर ही बँक आज चाललेली आहे. या बँकेनं आज ग्राहकांना अनेक नवनवीन सुविधा दिलेल्या आहेत. त्यामध्ये गुगल पे असेल, फोनपे असेल किंवा मोबाईल बँकिंग असेल, जेणेकरून घरी बसल्या आपले सर्व व्यवहार त्यांनी करू शकतात. अशाच पद्धतीनं आपल्या सर्वांचा विश्वास या बँकेवर राहावा एवढीच या ठिकाणी अपेक्षा करतो आणि येणाऱ्या भविष्यकाळात आम्ही नवीन तंत्रज्ञानानुसार नवीन तत्त्वज्ञान पुढं आणण्याचं काम आम्ही करीत आहोत. येत्या भविष्यकाळात व्हॉट्सॲपवर सुद्धा पेमेंट करण्याची सुविधा आम्ही करीत आहोत.